काय नाव आहे तुमचं?
करण बाळू मडके.
आणि तुम्ही तांबेत राहताय इथं. दूध किती घालता रोज डेअरीला?
7-8 लिटर.
8 लिटर. कधी ती बॅग घेतली होती?
काल परवा दिवशी.
परवा. आणि कुणी पाहिलं सगळ्यात आधी? दाखवता का काय आहे त्या बॅगमध्ये? पशुखाद्य कात्रजकडून. हे पूर्ण भरली होती ना त्यावेळी बॅग?
नाही, एवढंच असतं.
हां, अशीच बॅग. नाही नाही, टाचलेली असेल ना सील बंद.
लेबल बिबल आहे.
बघू लेबल.
आहे ना ते काय?
काय प्रकार आहे हा?
असं बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं झालेलं आहे, पण मग भोगा येणे किंवा शेतकऱ्यांना पत्रा निघणे, याच्यामुळे दूध संघाच्या कारभारावर आमचा विश्वास नाही.
विश्वास नाही.
हे आज पहिल्यांदा झालंय. तुम्ही म्हणतोय नुसतं काय कचरा येतो. या अगोदर बी असे काय जनावर वगैरे मेलेली निघाली होती का?
जनावर वगैरे नाही, आजच निघलेले आहे.
किती लिटर तुमच्या संस्थेत दूध जाते कात्रजला?
400 ते 500 लिटर.
तुम्ही सचिव आहेत ना?
सचिव.
500 लिटर.
500 लिटर जातं.
तुम्ही तक्रार केल्यावर काय कारवाई केली का?
नाही, याची तक्रार आम्ही ती आमच्या यांच्याकडे केली, ते LDO असतात त्यांच्याकडं. मग म्हणलं असं असं निघाले आणि तुम्ही तर आम्हाला सक्ती करता की बा पशुखाद्य वा वा याचंच कात्रजच वापरा म्हणून. मग आता हे कसं काय बे, आता काय करायचं, ते लोकांचा कसं काय विश्वास राहणार, आम्ही काय करणार त्याबाबत?
म्हणजे तुमच्यावर सक्ती करण्यात येते, बाहेरचं पशुखाद्य घ्यायचं नाही, इथलंच घ्यायचं.
नाही नाही, म्हणजे आम्ही ज्यावेळेस बाहेरचं खाद्य आणायचं त्यावेळेस आम्हाला म्हणायचे का तुम्ही कात्रजचं का नाही वापरत, कात्रजच वापरा. त्याच्यानंतर त्यांनी जर तुम्ही ठराविक असं 25% खाद्य घेतलं तर तुम्हाला आम्ही 1 रुपया दुधामध्ये वाढ करू. म्हटलं चालेल ना. अशा पद्धतीने आम्ही ते घ्यायला सुरुवात केली. आता अगोदर घेत होतो तर लोकांना रिझल्ट न मिळाल्यामुळं त्यांना आम्ही सांगितलं बा रिझल्ट काय भेटत नाही पशुखाद्याला, तर ते तुम्ही चौकशी करा. मग ते इथं आले डेअरीवर भेट द्यायला. त्या भेट दिल्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं, म्हणलं काय झालेलं आहे नेमकं, तर म्हटलं नुसता भोगा येतोय, खाद्यात काही व्यवस्थित येत नाही आम्हाला, असं हे चर्चा पण झाली. त्याच्यानंतर परत म्हटलं आता पुन्हा आले ते, मग त्यांनी सांगितलं का घेत जा, आता आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे खाद्यामध्ये. मग ठीक आहे, आम्ही पण गवळ्यांना सांगितलं का.
हे किती दिवसापूर्वी झालं?
कोणतं?
म्हणजे खराब यायचं ते अधिकारी आले, तुम्हाला भेटले ते?
त्याला आता 2-3 महिने झाले.
अच्छा.
3 महिन्यापूर्वीची घटना आहे.
मग सुधारणा झाली का काही?
हा, त्यांच्या सुधारणा झाली. आता आता रिझल्ट आला, पण मग ह्या असा रिझल्ट यायला लागला, ही वस्तुस्थिती.
सकाळी येते गोमी झुराळ.
काय काय येते?
झुराळ गोमी येतात. आता तर कबूतर आले, म्हणजे आता त्याच्यात भेसळ कबूतर आले, म्हणजे हे नक्की कुठं बनवितात? कबूतर सारखा तर 1.5-2 किलोचा प्राणी एखाद्या पिशवीत येतोय, तर ते मशीननीच पोती भरली असतील ना? कशाने भरले त्यांनी पोती? का नक्की काय भेसळ होती मध्ये रस्त्यात? आता भेसळी तर कायदे खूप खराब आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी कडक कायदे आहेत का? आमच्या दुधात भेसळ झाली आजन्म कारावास आहे. आमच्या खाद्यामध्ये भेसळ झाली हो, ते संचालक सगळे आज आजन्म कारावासाला लावायचे का? आता काय करायचं? लोखंड निघत आहेत, आमच्या जर्शी गाया मरत आहेत, पोटात घरं होते आहेत. हे काय कार्यक्रम हा कोणचा आहे? कोणाचं खाद्य हे? हे जरा दहशत कोण करणार? खेडेगावची लोक थोडी एवढी आतमध्ये जाणार आहेत. तुम्ही पत्रकारांनी हे धडा लावला पाहिजे, पुढं गेलं पाहिजे कार्यक्रम, याच्यात बदल झाला पाहिजे. आणि आमच्या किती गुन्हे खपल्या तो चेअरमन आतापर्यंत तुम्ही
आता महिन्याला 20 एक गोणी जातात.
आजपर्यंत भरपूर आणलेले.
आम्हाला ते आता भरपाई करून दिली पाहिजे गवळ्यांना. आता गवळ्यांच्या घरी कोणी खाद्य घालणार नाही, पिशा फोडलेल्या पडल्यात.
किंमत किती होईल?
कितीला गोण आहे?
आता हे नेलेले लोक पैसे देणार नाही.
गोण कितीला आहे?
1600 रुपयाला.
1600 रुपयाला गोण आहे.
आणि हे जे गुन्हे नेलेत
किती किलोची ही गोण?
50 किलो.
1600 रुपयाची गोण आहे.
हा हा,
1600 रुपयाचे,
आणि ही अशाच गोणी बाजारात दुसऱ्या काय किमती आहेत?
आता ते हा
ते 10-5 टक्क्यांनी कमी आहे.
आणि हे नेले
कमी
स्वस्त आहे, ही महाग आहे.
हा, हे महाग आहे.
समजा शेतकऱ्यांनी या गुन्हे नेलेत तर
तसं नाही आहे.
हां.
त्याचे पैसे नाही देणार आता आम्हाला दूध संस्थेले लोक.
हा, डेअरीला वसूल नाही होणार.
असं निघाले कोण देणार पैसे?
आता हे जेवढ्या गोणी गेल्यात ह्या लॉटच्या, हे जरा पैशांचा प्रॉब्लेमच करणार ना गवळी.
गेले त्याचे पैसे.
आता ह्या भागामध्ये अनेक कात्रजला ज्या दूध पुरवठा करायच्या संस्था सहकारी त्या बंद पडलेल्या आहेत. तुमच्याच एका गावची मोठी संस्था टिकून आहे. आता काय सांगाल तुम्ही असं व्हायला लागल्यावर?
आमचं गाव दुर्गम भागात असल्यामुळे ना गायांचं तिथं सगळं व्यवस्थित आहे, पण आता हे खाद्याच्या माध्यमातून जर असं होत राहिलं तर याच्यावर लक्ष तुमच्यासारखे संदीप भाऊ पत्रकारांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही जाऊ ना या वेळेला मग याला आम्ही दुसऱ्या संस्थांना जाऊ शकतो ना, असं जर कुठाने होत असतील तर. तुम्ही दुधाला 1 रुपया वाढून देणार आणि जर याच्यात भेसळयुक्त जर खाद्य येत असतील, भुशासारखी येत असतील, ते शेंगोळी म्हणजे शेंगोळी झाली पाहिजे, भुसा येतो, काय काय होतंय.
आता मगाशी या ताई म्हटल्या काहीतरी पत्रा निघाला होता, काय झालं होतं?
पत्रा हा
हा, एक पाठीमागं फोडली त्यांच्यात असा एवढा पत्रा निघाला होता.
तुम्हाला कसं कळलं?
अहो, टाकताना असं खाला घालताना कळतच ना, वर असा निघाला.
हां. चुकून जर त्या गाईच्या किंवा म्हशीच्या पोटात
हा, मग गेला असता की, पण तो काढला, पण आम्ही काय एवढा विचारच नाही केला ना त्याचा.
ते मरतील का?
मग आम्ही खाद्य सगळं असं घालताना पांगून असं हे करायचो, बघायचो त्याच्यामध्ये आहे का काही.
चेक करावं लागतं का प्रत्येक वेळी?
हा, तेवढे कोण चेकच केले आम्ही शेवटपर्यंत संपले तेव्हा.
म्हणजे तुमचा विश्वासच राहिला नाही म्हणजे त्यांच्या बॅगवर.
नाही, नाही राहिला.
आता हे जर शेतकऱ्यांनी उद्या समजा बंद बंद केलं तुम्ही घ्यायचं यांच्या बॅगा, मग काय त्रास होईल का तुम्हाला काय?
त्रास होईल म्हणजे कसं होतं, पगारापर्यंत आम्ही पैसे घेत नाही ना शेतकऱ्यांना, तेवढा त्यांचा फायदा होतो बुवा, आज खिशात पैसे नाही, चला डेअरीच्या खात्यावरून आणला आपण.
हां.
तर ते हा होच ना असं मग पगारात हे सगळे पैसे कापूनच दिले जातात किंवा दोन हप्ते केले जातात.
उसनावर मग हां.
बरोबर.
हम्म.
याचं दूध कमी असलं तर दोन हप्ते केले जातात. हा हे बरं होतं शेतकऱ्यांना बुवा हालचाल करायला, पैशांचे थोडे थोडे द्यायला, कारण बाजारातून आणलं तर 1600 रुपये लगेच मोजावे लागतील. हा दृष्टिकोन त्यांचा चांगला होता, खाद्य पुरवत होते. पण असं भेसळ जर जुराळं गोमी पत्रा, आता एवढा मोठा कबूतर आहे, कोंबडी एवढा कबूतर आहे तो आहे ना, आता कोंबडी एवढा कबूतर भेसळमध्ये जातोय म्हणले यांची मशीन केवढी आहे?
आहे ना पाहिलं. तुमचे संचालक काय करतात निवडून दिलेले?
आमचे संचालक कुठे आहेत? आपले आपले
नाही नाही, हे जे कात्रजवर
कात्रज दूध
हा
कात्रजवर आता संचालक कोण आहे हो?
संघ, जिल्हा दूध संघाची, जिल्हा दूध संघ.
भाऊसाहेब आहेत का?
हां, देवाडे साहेब आहे.
आता भाऊसाहेब तर माझे मित्र आहेत.
काय सांगाल त्यांना तुम्ही?
आता त्यांना सांगायला लागेल का काय चाललंय, तुम्ही नक्की जातात का कात्रजला? हं? भाऊंना आता आम्हाला विचारायला ना तर भाऊंची बाईट घ्यायला लागली असती इथं, पण ते आले नाही ना, बोलवायला होतं ते.
तुम्ही काय तक्रार केली का त्यांच्या कानापर्यंत विषय पोहोचवला का कोण?
पोहोचवला नाही, पण आम्ही आपण नाही पोहोचवलं नाही का, व्हाय व्हाय गेलेलं आहे.
तुम्ही केला कॉन्टॅक्ट काय?
हा, हम्म.
सचिवने केला कॉन्टॅक्ट.
काय म्हटलं?
नाही, आता ते काय म्हणणार म्हणले हे झालंय ते आता बघा भाऊ, आता ते काय म्हणणार आहेत शेवटी.
काय म्हणले पण तुम्हाला?
तुम्हाला काय म्हटलं?
हा, नाही, हा नाही म्हणले तुम्ही डायरेक्ट वरपर्यंत म्हटलं तर ते आहे ते वस्तुस्थिती आहे, वरपर्यंत डायरेक्ट कशी
बघू.
मग सांगा ना, माझ्यापर्यंत या पहिले यायचं होतं.
काय? हा
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे तुम्ही वर का तक्रार केली?
हा हा
हा, वर का तक्रार केली, माझ्यापर्यंत करायची होती.
हा,
हा का?
हो.
भाऊंचं म्हणणं होतं की तुम्ही मला,
विषय इथल्या इथलं मिटला असता असं त्यांचं
मिटला असता,
हा
थोडक्यात म्हणणं आहे.
बरोबर आहे.
हां,
त्यांच्या डोक्यात काय होतं ते सांगता नाहीत, पण त्यांचं म्हणणं होतं आम्हाला सांगायच्या आधी तुम्ही वर पार करेन काला केली बुवा. मग त्यांच्या डोक्यात काय विषय होता तो आता आम्हाला विचारायला लागेल त्यांना.
अच्छा. मग आता काय आहे? का आता
आता हे खाद्य काय करणार आम्ही, हे खाद्य कोण?
किती बाकी किती आहे?
आता अजून तरी 10-12 गुन्हे आहेत शिल्लक
आणि शेतकऱ्यांना वाटलेले आहेत
आणि 10-12 शेतकऱ्यांनी नेल्यात,
नेलेले आहेत.
पहिल्या.
10-12 गुणी बाकी आहेत, 10-12 शेतकऱ्यांनी नेल्यात, त्यांच्या पैशाची जबाबदारी तुम्ही घ्यावा आता संचालक.
आता ते त्याचे पैसे कोण घेणार जबाबदारी?
वसुलीला अवघड होणार आता संस्था.
किती किती लिटर दूध जातं कात्रज तुमचं?
400 ते 500 लिटर जातं म्हणजे आता कंटिन्यू.
हा, म्हणजे आता उन्हाळा सुरू झाला तरी देखील 500 लिटर जाते, म्हणजे बऱ्यापैकी जाते.
हा हा हा, जात बऱ्यापैकी.
मग असं होत राहिलं पुढं?
असं होत राहिल्यावर तसं संस्थाही आम्ही चालवायची कशी?
आम्हाला बदल करावा लागेल, खाद्य दुसरं घ्यावं लागेल, दुसरं खाद्य घ्यावं लागेल.
आम्हालाही बदल दुसरं खाद्य घ्यावं लागेल.
हे नाही असं असलं कबूतर निघले लोक कसे नाही ना, त्यांची सक्ती असू द्यावं, आम्हाला बदल करावा लागेल.
हा, ते तर म्हणतात का कात्रजच घ्यायचं.
पण यांना काय शासन वाला पाहिजे ना संचालक का नुसतं त्या संचालकाला काय कमिशन असतो?
मुळात
काय असेल त्यांना पत्ता वगैरे यायचं जायचं.
काय बाता बित्ता म्हणजे त्यांना लिटर माग काय असतं का काय असते?
गाडी असते ना फिरायला असं जिल्ह्यात फिरायला गाडी इनोवा वगैरे असते, नवीन गाडी असं इकडे फिरायला.
मग आता संचालकने जरा याच्यावर काळजी
कोणाचे काय
त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
घेतली आहे. हा.
जे काय डेरे आहे चालू आहे का बंद आहेत व काय त्याचं कसे काय देखभाल बघायचं ते काम आहे त्यांचं.
हा. तसं आता ही जबाबदारी घेऊन हे नुकसान भरपाई आता संचालकांनीच दिली पाहिजे का गव्हर्नमेंट देईल? मोदी सरकारकडे जायला लागेल का कुठं जायला लागेल?
आता ते तुमचे मित्र आहे, तुम्ही त्यांना सांगा ना.
नाही, माझे मित्र आहेत पण आता कोणाकडे जायला लागेल?
हा उद्या काही बी एखाद्या आता ते जाऊ दे विषय, पण असं जर उद्या जीव जाऊ शकतो एखाद्या
तसे माझी आणि मोदीची ओळख आहे.
हा, मग त्याला
जनावरांचा
जनावरांचा किंवा काही होऊ शकतो.
जबाबदार कोण?
जीव जाऊ शकतो. आणि लोकांच्या आता आमच्याकडं रोटरी क्लबनी गाया वाटल्या होत्या, म्हणजे अशी खाद्य घालून दोन चार गाया मेल्या ना हो.
ह्या गोष्टीला जबाबदार संचालक मंडळच आहे ना शेवटी. त्यांचं लक्ष नाही आहे संचालक मंडळाचं.
यांची सुद्धा मेलेली आहे स्वतःची.
माझी गाय मेलेली, माझी स्वतःची गाय मेली.
पण आता या खाद्याचा वास सुटलाय, बघा ना तुम्ही, हा म्हणजे वास सुटलाय.
अहो ते सडून गेले पूर्ण. अहो ते आता ते
अहो सकाळी खोललं ना, खोललं ना
ते पॅक बंद करून खोलली असेल त्यावेळी जास्त आलं.
अधिकारी कुणी पाठवले
त्यावेळेला.
माझी गाय खातच नव्हती, ते बांधून आहे पोत माझ्या घरात.
का कर्मचारी? ऐका ना, हे आता तुम्ही म्हणताय का हा विषय वरपर्यंत गेलेला आहे, म्हणजे MD पर्यंत पोहोचला असेल, काही कुणी आलं होतं कर्मचारी पाहायला हे वस्तू?
पोहोचलेलं आहे. कोण ना कोण नाही अजून काय कोणीच नाही आलं. तसं आम्ही बांधूनच ठेवणार आहे.